तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये, आपण मोहसिन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार बिहाइंड the scene आपल्या नवीन वेबसिरीजचा. तर डायरेक्शन मी करणार आहे, मोहसिन शेख. म्हणजेच हे सगळं हळूहळू सांगतो ना मी, तुम्ही टेन्शन घेत रायटर साहेब.
कोणत्या चॅनलवर आहे?
आणि चॅनलचं नाव आहे स्टोरी क्रिएटर म्हणून. त्याचे रायटर आहेत जयसिंग गायकवाड, आपले मित्र उर्फ नाना. डायरेक्शन मी करणार आहे, एडिटिंग मीच करणार आहे. पुन्हा आता मी तुम्हाला दाखवलं इकडं, ह्या मेन लीड ॲक्टर आहेत सोनवणे ताई.
भाऊ, जरा लवकर या थोडंसं, नाही का?
त्यांची इंस्टाग्राम ID Sonawane 4959, बरोबर ना?
घेतलं का अनिल भाऊला?
तर चला, आता शूट चालू होतं आहे, बघू हळूहळू बिहाइंड the scene मी तुम्हाला टाकतोय. अरे, ह्यांच्यासोबत राहिलं ना, कुठं गेले?
सचिन अण्णा.
अण्णा, अण्णा.
नाही, या ना रे.
इकडे अण्णा दिसाना गेले. या ना पुढे, या पुढे या. हो का, इकडे मेन लीडचं ॲक्टर ह्यांचं आहे, ह्यांचं कॅरेक्टर अण्णा. अण्णा दिखते भी मस्त.
हे वेब सिरीजचे मेन कॅरेक्टर स्टार्टिंग असताना हे वेब सिरीजचे अण्णा जे आहे कॅरेक्टर, हे अतिशय भयंकर आहे आणि सुताराचं म्हणजे नाही का चौकट बनवण्याचे का त्यांचं कॅरेक्टर आहे, तर त्याच्या कॅरेक्टरवर आधारित आहे.
बघू आता कसं कसं अभिनय होतोय ते. आता पाऊस चालू आहे, पावसात पण प्रयत्न चालू आहे.
रात्रीचे किती वाजले? टायमिंग काय झाला?
आता वाजले.
टायमिंग काय झाला? Timing, timing, timing.
8:30 वाजले का?
8:40. किती टायमिंग झाला?
8:40, 8:40 झालेला बघा.
वाजायला 20 कमी.
आता सुरुवात करतो आम्ही. हॉरर वेब सिरीज आहे. या वेब सिरीजला नक्की तुम्ही चांगला रिस्पॉन्स देताल असं मला वाटतंय. इकडे हळूहळू चालूच आहे काम सगळं. तर बघा, इथं चालू लाईटचा सेटअप. हे आपले रायटर साहेब जयसिंग गायकवाड इकडे बसल्यात.
सचिन!
वहिनी तुम्ही यांना ओळखत असताल, सोनवणे म्हणून यांची इंस्टाग्राम ID. त्यांचे हजबंड अप्पाराव, इकडं आमचे मित्र
तिकडे वर करा.
अण्णासाहेब आणि मेन लीड ॲक्टर बघा कुठं उभारलेत. ही म्हैस आहे.
अण्णा.
म्हशीच्या पलीकडे त्यांचा चालू काहीतरी फोनवर विषय. चला, हळूहळू मी तुम्हाला सगळं दाखवत राहील. हे सगळं सामान आहे वेबसिरीजसाठी आपल्या. नवीन वेबसिरीज चालू होती.
जेवण नसेल, काय नसेल.